उद्योगांच्या गरजा लक्षात घेत कौशल्य शिक्षणावर भर देण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाने UGC कौशल्य शिक्षणासाठीच्या मार्गदर्शक सूचनांचा मसुदा जाहीर केला आहे. त्यानुसार उच्च शिक्षण संस्थांचा प्रमाणपत्र, पदविका, प्रगत पदविका, पदवी अभ्यासक्रम सुरू करता येणार असून विधा विश्लेषण, कृत्रिम बुद्धिमत्ता, डिजिटल विपणन अशा विषयांचा अभ्यासक्रमात समावेश करून विद्यार्थ्यांची रोजगार क्षमता वाढवण्याची सूचना देण्यात आली आहे. गेल्या काही वर्षात बाजारपेठेतील गरजा आणि उच्च शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी यात तफावत असल्याचे निदर्शनात आले आहे. ही दरी दूर करण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये विद्यार्थ्यांच्या कौशल्य शिक्षणावर भर देण्यात आला आहे. त्या अनुषंगाने कौशल्य शिक्षणाचा अभ्यासक्रमात समावेश करण्यासाठी कार्यपद्धतीने तयार करण्यात आली आहे. त्यानुसार या कार्यपद्धतीवर 31 जानेवारी अखेरपर्यंत हरकती सूचना नोंदवण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.